ची तुलना MPSC ची करण्याचे घाट घातले जातात. जर यूपीएससी प्रमाणे MPSC झालेली असेल तर यूपीएससीचे संदर्भ तुम्हाला MPSC करता वापरणं गरजेचं आहे. यूपीएससीचे जास्तीत जास्त संदर्भ हे इंग्रजीमधून आहे. काही विद्यार्थी गुणवत्ता असताना पण यूपीएससी का करत नाही किंवा निर्णय का घेत नाही ते करण्याचा, तर त्याचं साधं सोपं सरळ कारण आहे तर इंग्रजीची भीती. की भाषा हा घटक सर्वस्वीपणे दुर्लक्षित केला जात आहे. हो मित्रांनो.
मित्रांनो, या जगामध्ये कोणीही परिपूर्ण नाही. मात्र ज्या वेळेला आपण एखाद्याला समोरच्याला मार्गदर्शन करतो त्यावेळेला ते परिपूर्ण असलं पाहिजे किंवा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या गोष्टीत कोणतीही ते मात्र शंका नाही. अशाच पद्धतीने MPSC 2025 ही जी यूपीएससीच्या धर्तीवर ज्या पद्धतीने सिलेबस कॅरी ऑन केलेला आहे त्या पद्धतीने आता सुरू होते आहे. मात्र आजूबाजूला चर्चा मार्गदर्शन करत असताना यूपीएससीची तुलना MPSC ची करण्याचे घाट घातले जात आहेत आणि तशा प्रकारचं मार्गदर्शन केलं जात आहे. मात्र त्या बाबींमध्ये एक गोष्ट निदर्शनास येते की भाषा हा घटक सर्वस्वीपणे दुर्लक्षित केला जात आहे. हो मित्रांनो, भाषा म्हणजेच लँग्वेज. कारण यूपीएससी प्रमाणे आता तुम्हाला अभ्यास करावा लागेल, यूपीएससीच्या स्ट्रॅटर्जीज वापराव्या लागतील. या सगळ्या मोठ्या मोठ्या शब्दांचा वापर फक्त करून चालणार नाही, तर ते समजून आणि ते कशा पद्धतीने आपल्याला फसवता आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे.
जर यूपीएससी प्रमाणे MPSC झालेली असेल तर यूपीएससीचे संदर्भ तुम्हाला MPSC करता वापरणं गरजेचं आहे. यूपीएससीचे जास्तीत जास्त संदर्भ हे इंग्रजीमधून आहे.
आणि इंग्रजीचं सोर्स मटेरियल हे चांगल्या गुणवत्तेचं असल्यामुळे त्याचा वापर ते त्या ठिकाणी करत आलेले आहेत. तर तशा प्रकारचा वापर तुम्हाला MPSC करायचा आहे. मग
काही विद्यार्थी गुणवत्ता असताना पण यूपीएससी का करत नाही किंवा निर्णय का घेत नाही ते करण्याचा, तर त्याचं साधं सोपं सरळ कारण आहे तर इंग्रजीची भीती.
आता ही लोक MPSC ही यूपीएससी प्रमाणे होणार आहे तर तुम्हाला यूपीएससीच मटेरियल वापरावं लागेल किंवा यूपीएससी प्रमाणे अभ्यास करावा लागेल. मात्र त्या भाषेचं काय? MPSC मध्ये तुम्हाला प्रश्न मराठी आणि इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केलेले असतात, ज्यामध्ये इंग्रजी भाषांतर हे ग्राह्य धरलं जातं. आणि बऱ्याच वेळेला गेल्या 10 वर्षामध्ये असं दिसलेलं आहे का इंग्रजी प्रश्नाचं जे भाषांतर आहे, जे इंग्रजी भाषांतर आहे प्रश्नाचं, ते ग्राह्य धरलेलं आहे. मराठीमध्ये काहीतरी विचित्रच भाषांतर केलं गेलेलं होतं आणि विचित्र म्हणण्यापेक्षा त्याचा अर्थच वेगळा निघत होता आणि मराठीच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी उत्तर निवडली आणि ती चुकलेली आहे. म्हणजे या ठिकाणी पण इंग्रजीचा अभ्यास आता मॅटर करायला लागलेला होता किंवा मॅटर करत आहे. मग त्याच ठिकाणी यूपीएससीच्या जर प्रश्नपत्रिका बघितल्या तर त्या ठिकाणी दोन भाषा आहेत, त्यामध्ये हिंदी आहे आणि इंग्रजी आहे.
मग हिंदीचा तर प्रश्नच नाही. इंग्रजीमध्ये म्हणजे जी MPSC मध्ये अडचण आहे तीच यूपीएससी आहे. मग तुम्ही त्या विद्यार्थ्यांच्या संकल्पना, त्यांना होणारं मार्गदर्शन यामध्ये भाषेला महत्व दिलं पाहिजेत की नको? तुम्ही फक्त यूपीएससी प्रमाणे टीचिंग केलं जाणार, यूपीएससी प्रमाणे मार्गदर्शन केलं जाणार, पण त्यासाठी वापरलं जाणाऱ्या माध्यमामध्ये तुमची स्वतःची किती पकड आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. कारण सगळ्यात महत्वाचा मुद्दा, असं एकही मार्गदर्शन केंद्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध नाही की ज्याने गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये यूपीएससी मध्ये स्वतःच एक अग्रस्थान निर्माण केलेलं आहे. ते मार्गदर्शनाच्या बाबतीत असो किंवा त्याच्या स्टडी मटेरियलच्या, या दोघांपैकी एकाही हिच्यामध्ये सरसपणा त्यांनी मिळवलेला नाही, अग्रक्रम मिळवलेला नाही. मग कोणत्या आधारावर ते तुम्हाला यूपीएससी प्रमाणे MPSC चं मार्गदर्शन करण्यासाठी सक्षम आहे आणि भाषेला दुर्लक्षित करून, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कदाचित माझी भूमिका ही अपूर्ण असू शकते, अपूर्ण मुद्द्यांच्या आधारे असू शकते. प्रत्येकाचं एक मत असतं, त्या पद्धतीचं एक माझं मत आहे, त्यावर मी हे भाष्य करत आहे. धन्यवाद.